नमस्कार, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण करीत लावलेले झाड जोपासना करण्याचा उपक्रमाला आज चार वर्षे पूर्ण झाले. त्यानिमित्ताने करकंब गावच्या लेकीचं झाड अभियान टीमच्या वतीने झाडाचा वाढदिवस साजरा करण्यात आला. ही बातमीवृत्त संकलन केले All India Crime एक्सप्रेसचे महाराष्ट्र प्रतिनिधी महबूब पठाण यांनी.
आणि वृक्षप्रेमी आज मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि आज त्या झाडाचा केक कापून आज आपण वाढदिवस साजरा केलेला आहे. भविष्य काळामध्ये करकमगाव हिरवगार आणि सुंदर करण्यासाठी करकमगावच्या लेकीचं झाड अभियान टीम प्रयत्नशील असून सर्व अ, सदस्य वृक्षप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित राहून झाडाविषयी प्रेम व्यक्त करत उन्हाळ्यामध्ये जे उन्हामुळे त्रास होतोय आणि त्या त्रासापासून वाचण्यासाठी झाडं लावणं अतिशय आवश्यक आहे आणि या भूमिकेतून झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, या- ही टीम सदैव कार्यरत आहे. झाडे लावा, झाडासाठी. सर्व करकमकर ग्रामस्थांनी या अभियानामध्ये सहभागी होऊन करकमगाव हिरवगार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं. झाडे लावूया, झाडे जगूया. धन्यवाद.